प्रज्ञाचक्षू श्री गुलाबराव महाराजांनी भगवद्गीता संगती ह्या नावाचा भगवद्गीतेवर भाष्यग्रंथ लिहिला आहे. मराठी भाषेतला 515 ओव्यांचा हा ग्रंथ. गीतेमध्ये असणाऱ्या 18 अध्यायांची संगती म्हणजे परस्पर संबंध कसा आहे हे श्री महाराजांनी ह्या ग्रंथात उलगडून दाखविले आहे. भारतीय दर्शनात उपनिषदे, ब्रह्मसूत्र, गीता यांना प्रस्थानत्रयी असे म्हणतात. मोक्षापर्यंत नेणारे, परमात्म तत्वाची चर्चा करणारे, प्रवृत्ती आणि निवृत्ती मार्गाचे तात्विक विवेचन करणारे असे हे ग्रंथ. आद्य शंकराचार्य, निंबार्काचार्य, मध्वाचार्य अशा आचार्यांनी आपल्या तत्वपुष्टीसाठी, मतप्रतिपादनासाठी ह्या प्रस्थानत्रयीवर भाष्य केलेले आढळते. तद्वतच मधुराद्वैताचार्य श्री गुलाबराव महाराजांनीही भगवद्गीतेवर स्वाभाविकपणे आपलेही मतप्रतिपादन केले आहे. भगवत्पाद आद्य शंकराचार्य स्वामी मधुसूदन सरस्वती, श्री ज्ञानेश्वर महाराजांचे समग्र वाङ्मय यांचा आधार घेऊन त्यांना प्रमाण मानून श्री महाराजांनी भगवद्गीता संगती या ग्रंथाची रचना केली असे श्री महाराज म्हणतात. त्यामुळे आपल्याही मनात येणाऱ्या अनेक प्रश्नांची, अनेक शंकांची उत्तरे, शंकांचे निरसन करणारा हा ग्रंथ आहे. सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदनः पार्थो वत्स सुधीर भोक्ता दुग्धम गीतामृतम महत. म्हणजे सर्व उपनिषदे म्हणजे गाय, पार्थ म्हणजे वत्स गाईचा बछडा, ह्या गायींना दोहणारा श्रीकृष्ण, ते दूध म्हणजे गीतामृत, आणि हे गीतामृत प्राशन करणारे लोक हे खरोखरच बुद्धिमान आहेत असे आद्य शंकराचार्य गीता महात्म्य सांगणाऱ्या ह्या श्लोकात सांगतात. ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराज सुद्धा सांगतात, परिहर म्हणे नेणीजे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन जाणीजे गीता तत्व. भगवान शंकर पार्वतीला म्हणतात की मी सुद्धा संपूर्ण गीता जाणत नाही देवी, तुझे स्वरूप जसे नित्य आहे तसे गीता तत्वही नित्य नूतन आहे. बदलत्या काळानुसार वेदांचे तत्वज्ञान उपनिषदे, पुराणे, गीता, ज्ञानेश्वरादी संतांचे वाङ्मय यात अधिक सोप्या आणि सरळ भाषेत आले आहे. परंपरेने लोकांपर्यंत पोचत राहिले आहे. त्यामुळे ह्या वाङ्मयाला अशी अक्षुण्ण परंपरा लाभली आहे. यस्य निश्वासिता वेदः या श्रुतीने भगवंताच्या श्वासोश्वासातून वेद प्रगट झाल्याचे म्हटले आहे.
उपनिषदांमध्ये तोच निगमांतरस लवड सवडीने म्हणजेच थपथपलेला आहे असे श्री गुलाबराव महाराज म्हणतात. त्याच ब्रह्मानंदाच्या अवीट गोडीचे वर्णन वेदांचा जनक भगवान श्रीकृष्णांनी प्रत्यक्ष स्वमुखातून गीतेद्वारे केले आहे. त्यामुळे वेदांप्रमाणेच गीतासुद्धा श्रुतिरूप वेदरूप म्हणावी लागेल असे महाराज प्रतिपादन करतात. त्यामुळे श्री गुलाबराव महाराजांनी भगवद्गीतेला जागृत श्रुती अशा शब्दात गौरविले आहे. परिते वेद त्रिवर्णी राहती न सर्वस्थानी यास्तव स्वामी कळवळुनी बोलिले पुन्हा. वेद त्रैवर्णिकांसाठी असल्यामुळे श्रीकृष्णांनी कळवळा येऊन भगवद्गीतेत तेच वेदांत ज्ञान पुन्हा सांगितले. सर्व वर्णाच्या सर्व आश्रमातल्या लोकांसाठी सुहितकारक कल्याणकारक आध्यात्मिक उपदेश युद्धाच्या निरूपणाच्या निमित्ताने केला असे श्री गुलाबराव महाराज म्हणतात. भगवद्गीतेचे सार्वत्रिक, सार्वकालिक, सार्वजनिक महात्म्य जाणून दूरगामी द्रष्टे असणाऱ्या श्री गुलाबराव महाराजांनी भावी काळाचा परामर्श घेणारी विलक्षण अशी काही भाकिते केली आहेत. त्यात भगवद्गीता विश्वाचा धर्मग्रंथ होईल असेही 100 वर्षापूर्वी त्यांनी वर्तविले होते. हे खरे होताना आतापासूनच दृग्गोचर व्हायला लागले आहे.